बऱ्याचदा आपल्याला चटकदार चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात, पण अशा वेळेला घरात जास्तीचं काही साहित्य नसलं की मग पंचायत होते. म्हणूनच तर मी आज बनवतेय एकदम चमचमीत पद्धतीने परंतु आजीच्या आठवणीतील आधणवड्याची भाजी. खरं तर रेसिपी आठवण्याचं कारण म्हणजे या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये पावसामुळे बऱ्याचशा महिलांचे सांडगेच बनवायचे राहून गेले. मग अशा वेळेला तुम्ही माझ्या या पद्धतीने इन्स्टंट सांडगे बनवून ही आधणवड्याची भाजी नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, घरगुती साहित्यात तयार होते, वेळही कमी लागतो आणि चुरून मुरून मस्त असे वरपूनही खाऊ शकता.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच या अनोख्या आणि चविष्ट भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी या ठिकाणी दोन ते तीन तासांकरिता हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ भिजवून घेतलेली आहे, व्यवस्थित भिजली गेली आहे.
जर तुमच्याकडे ही हरभरा डाळ भिजवायला जास्त वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये अर्धा तासाकरिता डाळ भिजवून घेतली तरी देखील चालणार आहे. आता या डाळीतील एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः काढून टाकायचं आहे किंवा ही डाळ निथळून व्यवस्थित अशी मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी जायला नको एवढी मात्र नक्की काळजी घ्या. वड्यांना चटपटीत टेस्ट येण्याकरिता सोबतच घालूयात चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि कलर छान येण्याकरिता पाव चमचा हळद घालूयात. मिक्सरचा झाकण लावून लगेच मिक्सरला फिरवून घेऊयात. आपल्याला एक्स्ट्राचा जरा सुद्धा पाणी वापरायचं नाहीये हे मात्र लक्षात असू द्या. तर बघा, हलकीशी रवाळ स्वरूपाची ही डाळ मी मिक्सरला व्यवस्थित अशी फिरवून घेतली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर जास्त भांडे भरवायचे नसतील तर मिक्सरमध्ये डाळ दळतानाच थोडीशी कोथिंबीर घाला, मिक्स करण्याचीही गरज पडणार नाही आणि लगेचच मिक्सरच्या भांड्यातच मिश्रण असतानाच तुम्ही हे वडे तोडून घेऊ शकता. तर बघा, आता या स्वरूपाचं घट्टसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच वडे तोडायला घेऊयात. त्याकरिता चार बोटांच्या मधोमध या पद्धतीने मिश्रण धरायचे. तव्यावर थोडंसं तेल ओतून घेऊयात, ज्यामुळे वडे करपणार नाही किंवा तव्याला चिकटणार नाही. तवा आपला मध्यम गरम झालेला आहे. आता यावर छोटे छोटेसे लगेचच हे वडे तोडून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण सांडगे तोडतो ना, अगदी सेम पद्धतीने हे देखील वडे तोडून घ्यायचे आहेत. पण सांडगे तोडत असताना हातांची फारच आग होते, कारण जास्त वेळाकरिता आपण हे वडे तोडत बसतो. पण या पद्धतीमुळे अगदी कमी प्रमाणामध्ये सांडगे तोडायचे असल्यामुळे हातांची आगही होत नाही आणि जास्त वेळही लागत नाही आणि आपले हे सांडगे म्हणजेच वडे देखील खमंग आणि खरपूस तयार होतात. तर संपूर्ण तवा भरून मी हे वडे छान असे एकसारख्या आकारात तोडून घेतीये.
हे वडे भाजल्यानंतर ना तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता, खूपच खरपूस खमंग लागतात, तोंडाची चव वाढवतात. आता यातील मी तुम्हाला एक जुनी आठवण सांगते. आम्हाला ना लहानपणी कधी आमच्या भावंडांपैकी कुणाला ताप आला आणि यामुळे तोंड कडवट पडलं तर याच पद्धतीने आजी वडे तळून द्यायची, ज्यामुळे नक्कीच तोंडाची चवही वाढायची आणि पौष्टिक असा पदार्थ देखील पोटात जायचा, ज्यामुळे आम्हाला नक्कीच ताकद यायची. तर बघा मध्यभागी एकाच ठिकाणी थोडंसं तेल साठलं होतं, तवा मी त्यामुळे अशा पद्धतीने फिरवून घेतेय. यामुळे तेल संपूर्ण वड्यांना व्यवस्थित असं पसरलं गेलंय. आता फक्त खालील साईडने रंग बदलण्याची वाट बघायची. तर बघा हलकासा रंग बदलायला सुरुवात झालेली होती. लगेचच उलथाण्याने हे मी उलथवून घेतेय. तव्याला तेल लावलेलं असल्यामुळे किती सहजतेने हे वडे देखील निघतायत. मस्त असे खरपूस एका साईडने भाजले गेले आहेत. सेम पद्धतीने आता आपल्याला हे दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायचे आहेत. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम यांच्या दरम्यानच असू द्यात, म्हणजे मग वडे खमंग आणि खरपूस भाजले जातील. तर बघा साधारणतः पाच ते सहा मिनिटांमध्येच आपले हे वडे छान असे खमंग आणि खरपूस संपूर्ण साईडने भाजले गेले आहेत. हलकासे याला क्रिस्पीनेस आलाय. हे जरा वेळ साईडला ठेवून देते आणि लगेच भाजीच्या फोडणीकडे वळते. त्याकरिता कढाईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल छान असं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली गेली की अर्धा चमचा जिरे देखील घालूयात. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत. लगेच सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि दोन मध्यम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. आता हा कांदा आपल्याला हलकासा गुलाबीसर रंगावर किंवा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यावेळेला गॅसची फ्लेम तुम्ही मध्यम ते हाय ठेवली तरी देखील चालणार आहे. तर बघा काही वेळातच आपला कांदा व्यवस्थित असा मौसूद परतला गेलाय, हलकासा रंग बदललाय. लगेच यामध्ये एक लालबुंद बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात आणि त्याचसोबत टोमॅटो पटकन शिजावा याकरिता चवीनुसार मीठ घालूयात. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि टोमॅटो मौसूद होण्याची वाट बघूयात. तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर यावर झाकण ठेवून वाफ काढली तरी देखील चालेल, टोमॅटो पटकन शिजेल. टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या आणि पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. आता यामध्ये गरज वाटल्यास थोडंफार पाणी घालून शक्य तेवढं बारीक स्वरूपात मिक्सरला फिरवून घेऊ. एवढ्या वेळात इकडे आपला टोमॅटो देखील मौसूद असा शिजला गेलाय, व्यवस्थित परतला गेलाय. लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचे. वाटण दळत असताना मी यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर केला होता. एकदम व्यवस्थित असं बारीक स्वरूपात हे दळलं गेलंय. आता यातील पूर्णतः कच्चेपणा दूर होईपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. बघा लक्षात घ्या, या ठिकाणी आपण आलं, लसूण, खोबरं किंवा मिरच्या संपूर्ण साहित्य कच्चंच वापरलेलं होतं, त्यामुळे यातील पूर्णतः कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घेणं गरजेचं आहे. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवली तरी देखील चालणार आहे, ज्यामुळे हे खमंग आणि खरपूस परतलं जाईल.
तर बघा काही वेळातच आपलं हे वाटण छान असं कोरडं व्यवस्थित परतलं गेल्यासारखं वाटलं की मग यामध्ये घालूयात काही सुके मसाले, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर चवीनुसार किंवा मग एक चमचा लाल तिखट. लाल तिखट बेताने घाला कारण आपण हिरवी मिरची देखील घातली होती. अर्धा चमचा काळा तिखट किंवा गरम मसाला आणि एक चमचा सुहानाचा मटन मसाला. हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण भाजीला यामुळे खूपच चविष्ट अशी टेस्ट येते. आता पुन्हा एकदा हे हलकंसं व्यवस्थित असं परतवून घेऊयात, जेणेकरून या सुके मसाल्यांतीलही कच्चेपणा दूर होईल. तर बघा सुरुवातीला हे मी असंच कोरडंच जरा वेळाकरिता भाजून घेतलंय, पण हे मसाले व्यवस्थित भाजले जाणार नाही, शिजले जाणार नाही, याकरिता फक्त दोन ते तीन चमचे पाणी घालतीये, ज्यामुळे मसाले अगदी व्यवस्थितरित्या शिजले जातील, याला व्यवस्थित असं तेल सुटेल, भाजीला तर्री आणि चवही परफेक्ट येईल त्याकरिता. त्यामुळेच आता यावर झाकण ठेवते आणि दोन मिनिटे वाफ काढून घेते. दोन मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघितलंय तर बघा आपल्या या वाटणाचा रंग पूर्णतः बदललेला आहे. हे व्यवस्थित असं परतलं गेलंय. कांदा टोमॅटो देखील छान असा मौसूद शिजला गेलेला आहे, जरासुद्धा या वाटणामध्ये तो दिसतच नाहीये. आता या वेळेला आपल्याला या भाजीचा रस्सा कितपत ठेवायचा आहे त्या अंदाजाने पाणी घालायचे. पाणी शक्यतो कोमटच वापरा, ज्यामुळे भाजीला तर्री आणि चव दोन्ही परफेक्ट येईल. तर बघा साधारणतः दोन ग्लास मी या ठिकाणी पाणी वापरले आणि या स्वरूपाची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. यालाच कदाचित आधण म्हणत असावं आणि या आधणाला उकळी आल्यानंतर यामध्ये वडे टाकले जात असावे, म्हणूनच याला कदाचित माझ्या आजीने किंवा संपूर्णच लोकांनी Adhan Vadyachi amti हे नाव दिलेलं असावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा. तर बघा काही वेळातच आपल्या या रश्याला खळखळून उकळी आली आहे. रंग आणि तरी तर जबरदस्तच दिसतीये. लगेच यामध्ये हे वडे घालूयात आणि पुन्हा एकदा फक्त अर्ध्या ते एक मिनिटाकरिता खळखळून उकळी काढून घेऊयात, कारण हे घातलेले वडे अगोदरच आपण शिजवून घेतलेले असल्यामुळे पुन्हा एकदा जास्त वेळ शिजवण्याची गरज नाहीये. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ज्यामुळे भाजी दिसायलाही छान दिसेलच आणि त्याचसोबत चवीलाही भन्नाट लागेल. तर बघा अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा आपला हा आधणवडा तयार झालेला आहे. तुम्हाला ही अनोखी रेसिपी पहिले माहीत होती का? कमेंट्स करून नक्की कळवा, किंवा मग तुमच्या भागामध्ये या भाजीला वेगळं काही नाव आहे का हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लगेच आता भाजी सर्व करायला घेऊयात. तर रस्सा बघा एकसारख्या कन्सिस्टन्सीचा तयार झाला आहे. वडे देखील परफेक्ट दिसतायत. मस्त अशी चमचमीत भाजी आपली या ठिकाणी तयार झाली आहे. श्रावण महिना लागलाय, मग अशा वेळेला बऱ्याचदा आपल्याला भाजी काय बनवावी प्रश्न पडतो, तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आता भाजी सर्व कशी करायची किंवा खायची कशी ते सांगते. तर बघा या पद्धतीने मस्त अशी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी चुरायची, त्यावर भाजी टाकायची आणि मस्त असा काला करून वरपून चिरपून किंवा त्याचसोबत भातासोबत खायची. जबरदस्त आणि अप्रतिम लागते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.